काल दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवभक्त व सिंड्रेला विद्यामंदिर, नवीन वडवली, बदलापूर येथे कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सदर विद्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी कवायत, स्वातंत्र्य गीते आणि भाषण यांचे उत्तमरीती सादरीकरण केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगून आपल्या देशातील स्वातंत्र्यवीर, देशाकरिता प्राणाची आहुती देणारे आणि देशाचे रक्षण करणारे वीर सैनिक यांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाकरिता शिवभक्त विद्यालयाचे मुख्याध्यापक म्हस्कर सर, सिंड्रेलास इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका अपेक्षा मॅडम आणि सोनम मॅडम, तसेच मुख्य व्यवस्थापक वारे सर, योगशिक्षक लोखंडे सर, तसेच दोन्ही विद्यालयातील शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
सलामी आली ना, मी तुला सांगतो.
सिंड्रेला स्कूलतर्फे आपला ध्वजारोहणासाठी आमंत्रित करीत आहे.
1, 2, 3, start.
भारत माता की वंदे वंदे जय जवान जय जवान.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती नामा तुझी गुणी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरी नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात भिजला, घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही रक्त महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.